यांचा मृत्यू 5 वर्षापूर्वी 14व्या माळ्यावरून पडून झालेला आहे आणि तो तिचा करुण अंत झाला आणि CIDच्या तपासामध्ये तो तपास त्यांनी केला. त्या तपासामध्ये त्यांना त्या काळामध्ये ज्या ज्या नेत्यांवर आरोप झाले त्यापैकी एकाचाही सहभाग आहे असं त्यांना दिसून आलेलं नाही. कोणत्याही अँगलने कोणताही टच या मर्डर केसमध्ये किंबहुना तथाकथित मर्डर केसमध्ये त्यांना दिसलेला नाही. त्याच्यामुळे आज काय हायकोर्टामध्ये जे त्याचा परिवार गेलं या तपास यंत्रणावर त्यांना विश्वास नाही म्हणून ते त्या ठिकाणी गेले. परंतु तपास यंत्रणांनी जो तपास केला, हायकोर्टाने परत आदेश दिले, पण त्यातून काही वेगळं निघाल असं काही वाटत नाही.
एक अप्रत्यक्षरित्या आपण थेट आदित्य ठाकरेंची पाठराखण करत आहात. या प्रकरणात काही संबंध नसल्याचं आपण थेट म्हणताय.
मी पाठराखण करत नाही. तपास यंत्रणाने जो अहवाल दिला मी त्याच्यावर बोलत आहे आणि जे सत्य आहे ते मी बोलत आहे. त्याच्यामुळे आदित्य ठाकरेंची पाठराखण करायची किंवा नारायण राणे साहेबांच्या, निलेश राणे साहेबांना विरोध करायचा असला याच्यामध्ये भाग नाही आहे. पण एखादी दुर्घटना आहे आणि त्या दुर्घटनेला मर्डरचं स्वरूप करून ज्याचा काही संबंध नाही त्याचं नाव घेतलं हे मला वैयक्तिक माझ्या मनाला पटत नाही.
चे वडील सतीश सालियान व दिशाची आई या दोघांनी काल पोलीस आयुक्तांची भेट घेऊन दिशा सालियनच्या खुनामध्ये विधानसभा सदस्य आदित्य ठाकरे यांचा थेट सहभाग असल्याची तक्रार दिली व आरोप केला. अध्यक्ष महोदय, संतोष देशमुखांच्या हत्येनंतर त्यांच्या हत्येमध्ये मंत्री धनंजय मुंडे यांचा हात असल्याचा संशय व्यक्त केला गेला. त्यावरून धनंजय मुंडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला. दिशाच्या हत्ये प्रकरणात तर तिच्या वडिलांनी आदित्य ठाकरेंचा थेट सहभाग असल्याचा दावा या ठिकाणी अध्यक्ष महोदय केला. म्हणून नैतिकता म्हणून ते त्या ठिकाणी आपला राजीनामा देणार का किंवा आपण त्याच्यावर कारवाई करणार का, हा माझा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन अध्यक्ष महोदय.